सर्वांना जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. बंधूंनो, मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे. आज मी ज्या शहरामध्ये राहतो, सोलापूर जिल्ह्यातील कुर्डूवाडी शहरामध्ये, त्या कुर्डूवाडी नगर परिषदेमधले जे कंत्राटी कामगार आहेत ते सध्या त्यांचे जे शोषण झाले त्या शोषणाबाबत ते सध्या सध्या आता ते उठाव चालू करत त्यांनी. तर बंधूंनो, याचं असं आहे की गेल्या पाच सहा महिन्यापासून या ठिकाणच्या कंत्राटी कामगाराला पगार दिलेला नाही ठेकेदारांनी. त्यानंतर गेल्या वर्षी साडेचार महिन्याचा पगार बुडवला आहे आणि गेले दहा ते बारा वर्ष झाले कामगार का, काम करतात, त्यांना अत्यंत तुटपुंजा पगार दिला जातो की सहा हजार, पाच हजार, सात हजार, आठ हजार. आता सध्या की त्यांना कोणी अकरा हजार देतं, कोणी बारा हजार देतं. त्यांचा ई पी एफ कुठं पाठवला ही माहीत होत नाही, पण त्यांना सांगितलं जातं की तुमचा ई पी एफ भरला आहे. तरी उद्यापासून, आज उद्या परवा हे लोक माननीय अभिषेक कृष्ण साहेब संचालक, आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन यांना ते लेखी पत्र देणार आहेत, तक्रार देणार आहेत. आणि सर्वानुमते ठरलेलं आहे की या ठिकाणी तीव्र स्वरूपात एक आंदोलन आम्हाला उभा करायचं की तो महाराष्ट्राने त्याचं नाव घेतलं पाहिजे की हा कंत्राटी कामगारांना किमान वेतन मिळावं. ह्या विषयाचा उगमच हा कुर्डूवाडीतून झालेला आहे. आणि वास्तविक पाहता हा कुर्डूवाडीतून उगम म्हणण्यापेक्षा हा जो विषय आहे तो विषयच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे. तो कसा आहे की एकोणीसशे बेचाळीस आणि शेहेचाळीस साली की कंत्राटी का कष्टकरी कामगारांचे कष्टकरी कामगारांचा जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा हा विषय ब्रिटिश पार्लमेंट पुढं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर मंत्री असताना मांडलेला आणि तसं त्याप्रमाणे कायदेही केले. तो हा खरा जो विषय आहे तो हा विषय कुठल्याही महाराष्ट्रातल्या माणसाचा नाही, माझा नाही, कुणाचा नाही. हा संपूर्ण जो जिव्हाळ्याचा विषय आहे तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा आहे. आणि त्याच्यामुळं काय एक निष्ठेने किमान वेतन मिळा मिळेपर्यंत हे आंदोलन चालू ठेवण्याची की या संपूर्ण कामगारांनी हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपुढे शपथ घेतलेले आहे, त्याच्यामुळे यातलं कुणी फुटणार नाही. आणि उद्यापासून आम्ही कायदेशीर मार्गाने, शांततामय मार्गाने अधिकाऱ्यांना पत्र देऊन त्यांना न्याय मागणार आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यात संपूर्ण महाराष्ट्रातील कंत्राटी कामगाराला अखेरच्या श्वासापर्यंत त्यांना किमान वेतन मिळण्यासाठी, त्यांचा ई पी एफ मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि एक दोन चार दिवसात ही संपूर्ण तक्रार की माननीय कामगार आयुक्त की माननीय तुंबूर साहेब यांच्या समोर जाणार आहे, अनेकांच्या समोर जाणार आहे. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे की बाबा की ह्या कंत्राटी कामगारांची व्यथा कोणीतरी जाणून घ्या. आणि कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये की नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा अनेक ठिकाणच्या आमदार महोदयाने हा प्रश्न उपस्थित केला, परंतु तो प्रश्न त्यांच्या जिल्ह्यापुरता त्यांनी मर्यादित उपस्थित केला आणि अर्धवट स्वरूपात उपस्थित केला. कारण हा संपूर्ण घोटाळा आहे, हा लाखो कोटीचा घोटाळा आहे आणि आपापल्या जिल्ह्यापुरता वसूल केला. तरी सुद्धा मी त्या संपूर्ण ज्या आमदार महोदयांनी, मग त्यात अनेक आमदार महोदय आहेत, काही आमदार ताई आहेत की त्यांनी हा प्रश्न विधानसभेत पावसाळ्यात उपस्थित केला आणि की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विषयाला वाचा फोडली, त्यामुळं मी त्यांना धन्यवाद देतो आणि यापुढे असेच आम्ही आंदोलन करू. धन्यवाद. जय हिंद.